कवठेएकंद जवळ भीषण अपघात, अपघातात दोघे ठार, अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, मृतक कांचनपूर काकडवाडी येथील. तासगाव सांगली मार्गावर कवठेएकंद गावच्या हद्दीत दुचाकीस अज्ञात वाहनाची धडक बसून भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघेजण जागीच ठार झाले. शेतमजुरी करून गावी परतत असताना काळानं हा घाला घातला. या प्रकरणी तासगाव पोलिसात नोंद झाली आहे. या अपघातात दुचाकीवरील बाबाजी शिवाजी पाटील वयवर्ष सहासष्ट राहणार कांचनपूर तालुका मिरज व अशोक उर्फ पोपट जगन्नाथ पाटील वयवर्ष त्रेपन्न राहणार काकडवाडी तालुका मिरज हे दोघे जण ठार झाले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत बाबासो पाटील व अशोक उर्फ पोपट पाटील हे दोघे शेतमजूर असून ते तासगाव परिसरात शेतातील कामासाठी येत होते. शुक्रवारी अशोक उर्फ पोपट पाटील यांच्या एच एफ डिलक्स या दुचाकी क्रमांक एम एच दहा सी डब्ल्यू सत्तेचाळीस एकोणसाठ वरून शेतातील काम आटपून दोघेही गावी परतत होते. तासगाव सांगली रोडवर कवठेएकंद गावच्या हद्दीत दिनकर हंबीरराव पाटील यांच्या शेताजवळ व तुळजाई कोल्ड स्टोरेज नजीक ही दुचाकी आली असता एका अज्ञात वाहनानं या दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये बाबासो पाटील व अशोक उर्फ पोपट पाटील हे दुचाकीवरून उडून रस्त्यावर पडले. यामध्ये त्यांच्या डोकीस गंभीर दुखापत होऊन ते जागीच ठार झाले. या अपघातात दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झालाय, तर अपघातस्थळी रक्ताचा सडा पडला होता. अपघातानंतर धडक देणाऱ्या अज्ञात वाहनानं तेथून धूम ठोकली. अपघाताचं वृत्त समजताच पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस उपनिरीक्षक अविनाश घोरपडे, सूरज मराठे यांनी घटनास्थळी धाव घेतली. आसपासच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून अज्ञात वाहनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला.